नमस्कार, तुमचं नाव सांगा सर.
नमस्ते नमस्ते. अनिकेत रामचंद्र डेमरे, मुक्काम पोस्ट वडगाव सावता, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर.
बरं सर, तुमचं पण नाव सांगा.
रामचंद्र डेमरे.
तुम्ही पेशाने मुख्याध्यापक म्हणून काम केलेलं आहे तुम्ही, आता रिटायर झालात.
देशाला मुख्याध्यापक म्हणून काम केलं, रिटायर झाले.
तर आता आपण तुमच्या गोठ्यामध्ये आलोय, तर किती गायचं गोठा आहे आपला?
आमच्या तीन गाई तीन म्हशी.
आपला तीन गाय आणि तीन म्हशी.
तीन गाय आणि तीन म्हशी आहे. बरं, आता तुम्ही किती गाय आता मिल्क चार्जर वापरताय?
आम्ही सर्वांनाच वापरतो.
सर्व सर्वांना वापरतो.
सर्वांना वापरता. किती दिवस झाले वापरता?
दोन सभा पंचायत.
जवळजवळ तीन वर्ष.
तीन तीन वर्ष झालं वापरता. बर, आणि आणखीन तुम्ही S C T वैदिक सुद्धा वापरता शेतीला, म्हणजे पूर्ण अनुभव आहे तुम्हाला त्यातला, बरोबर आहे ना? बरोबर आहे ना? तर एकंदरीत हे मिल्क चार्जर वापरल्यापासून काय फायदा झाला तुम्हाला?
फायदा असा झाला आहे की आम्ही आणताना गाया पंजाबवरून आणलेल्या होत्या, तर गायांची तब्येत एकदम डाऊन होती.
बर बर
त्यानंतर इथं गाया आणल्यानंतर आम्ही वापरायला चालू केलं, तर त्यात भरपूर सुधारणा झाली.
हो
म्हणजे त्यांची जी चमक असते हा ती एकदम अशी हे झाल्यासारखी झाली.
हो हो
त्यानंतर दुधाला वगैरे एकदम चांगलं
दुधात फरक पडला. बर, तुम्ही पण
आणि कंटिन्युटी म्हणतात ना, ती कंटिन्युटी राहिली दुधाला.
कंटिन्युटी राहिली दुधामध्ये, म्हणजे अप डाऊन येत होते त्याच्या दुधाच्या प्रोडक्शन मध्ये, ते आता स्टेबल आहेत सगळे, बरोबर आहे ना?
स्टेबल आहे, स्टेबल. फॅट वगैरे एकदम चांगली आहे.
फॅट वगैरे चांगले लागते.
चार झिरोची फॅट लागते, आठ आठ ते स्नॅप लागतो आठ.
बरं, अगोदर फॅट किती लागायची?
अगोदर तीन झिरो
तीन झिरो, म्हणजे तीनची फॅट लागायची.
तीन झिरो
आता डायरेक्ट एक न वाढली, डायरेक्ट चार वर गेली आणि पाच पर्यंत जाते फॅट.
चार झिरो चार पाच पर्यंत जाते.
बरं बरं. आता एकंदरीत जर पाहिलं तर जेव्हा तुम्ही पंजाबहून ह्या गायी आणल्या तर काय परिस्थिती होती?
परिस्थिती अशी होती की काय इकडून ढकलल्या का तिकडे पडतील अशा होत्या.
सगळ्यात हो किती आणल्या होत्या?
त्या एक सत्तरला तीन आणल्या होत्या,
म्हणजे एक लाख सत्तर हजाराला तीन गायी आणल्या होत्या.
तीन आणल्या होत्या.
आणि ते आणल्याच्या नंतर तुम्ही त्यांना मिल्क चार्जर सुरू केलं आणि आता कितीला जाते एक गाय?
हो, आता ती गाय आपली खाली व्हायला आली होती त्यावेळेस हो एक लाख तीस हजार रुपयाला मागितली होती.
ती मागची पांढरी एक लाख तीस हजाराला एक गाय मागितली आणि तुम्ही एक लाख सत्तर हजाराला
आणि पहिला रू एक लाख दहा हजार रुपयाला मागितली.
ती पहिला एक लाख दहा हजाराला मागितली.
दहा हजार
म्हणजे तुम्ही एक लाख सत्तरला तीन आणल्या होत्या आणि आज एक लाख तीस हजाराला एक गाय जाते तुमची.
हो, एकच गाय
काय कशामुळे हे पण?
मिल्क चार्जरमुळे.
मिल्क चार्जर वापरल्यामुळे काय फरक पडला जाणवतो?
फरक आता असं झाला का दुधात वाढ तर होतीच, कंटिन्युटी राहते, लोकांची कंटिन्युटी राहत नाही आणि प्लस डॉक्टर नाही आपल्या गोट्यावर, एक दिवस सुद्धा नाही, एक नाही.
हो, बरोबर. अजिबात नाही, एकदाही नाही, खर्चच नाही.
गाया फक्त खाली केल्या एवढंच, फक्त एक एक इंजेक्शन, बाकी याच्या व्यतिरिक्त एक रुपया सुद्धा खर्च नाही आपला.
हा, बाकी काहीच खर्च करत नाही तुम्ही.
नाही.
बरं, आता एकंदरीत जर पाहिलं तर दुधामध्ये किती वाढ झाली?
दुधामध्ये दोन दोन लिटर जर पण केलं ना दोन दिवस तर कमीत कमी दोन तीन लिटर कमी होतं,
हो हो, कमी होतं. आणि चालू केलं की परत दोन तीन लिटर दूध वाढतं तुम्ही.
वाढते, पण दोन दिवस लागतात. आणि लोकांना मी म्हणजे ज्यावेळेस सल्ला दिला तर हे वापरा मिल्क चार्जर तुम्ही, तर लोकांना लगेचच्या लगेच रिझल्ट पाहिजे.
हो, बर, बरोबर आहे,
लगेचच्या लगेच मिल्क चार्जरचे रिझल्ट येत नाही,
बरोबर. कमीत कमी आठ दिवस, ते पण तुमच्या गायीवर डिपेंड आहे.
पंधरा दिवस लागतात.
जर तुमच्या गायची जी झालेली नसेल ना तर तुम्हाला चोवीस तासात रिझल्ट येतात.
बरोबर बरोबर
पण जी जर झालेली असेल तर तुम्हाला लागला तर पंधरा दिवस सुद्धा लागतात.
नाही आहे ना, बरोबर
झेज भरून निघाल तेवढा वेळ लागतो.
जीज भरून निघायला तेवढा वेळ लागतो.
बरोबर.
तर आता एकंदरीत जर पाहिलं तर गाईचं जे शेण असेल घट्ट येतं, म्हणजे पातळ शेणच नाही येत.
घट्ट एकदम नाही, गावरान गायवानी शेण
पहिले पहिले काय हे होती परिस्थिती, पूर्ण पातळ होतं गाईचं शेणखत, म्हणजे जे शेण बाहेर पडायचं ते.
पूर्ण पातळ व्हायचं,
शेण तुम्ही दाखवू शकता ना.
हा, ते काय ते माग जर पाहिलं आपण तर सगळं शेण आता काय झालेलं आहे, घट्ट येतं, ते लगेच कुजायला लागतं.
पूर्ण घट्ट. हो
हा, कुजतंय. आणि पहिलं जे शेण होतं ते कुजत नव्हतं, ते तिथे चढायचं, बरोबर आहे ना, तिथं वास यायचा.
नाही नाही.
आता तुमच्या मागं पण शेण पडलेलं आहे सर, एकदम घट्ट शेण आहे, म्हणजे त्याच्यात अजिबात पातळ नाही येते, बरोबर आहे. तर आणखी काय फरक पडलाय गोट्यामध्ये?
गोट्यामध्ये गोचीड नाही किंवा डास नाही, या सगळ्या गोष्टी नाही,
बर, मच्छर सुद्धा येत नाही आणि गाईला गोचिड राहिलाच नाही.
नाही
बर, तिच्या अंगावर जी चमक आहे सध्या ही अशीच होती का?
नाही. आणली तेव्हा अशी नव्हती की ज्यावेळेस आपण मिल्क चार्जर चालू केलं त्यावेळेस ती बदलायला लागली.
बदलायला. तर तुम्ही सांगत होते की जेव्हा गाई आणल्या
तेव्हा इकडून लोटते तिकडे पडते अशा होता. हो हो हो
अशा गाय होत्या, आणि आज जर पाहिलं तर ती आपण जवळ जरी गेलो तरी हालत नाही गाय.
हो.
हा? आणि एवढं
अजून आपल्याला या मिल्क चार्जरमुळे गाया वाढवायच्या ते, पण या पावसाने साथ दिली पाहिजे.
बर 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 म्हणजे पावसामुळे थांबले तुम्ही, नाही
हो हो, नाही तर अजून आपल्याला एक पाच सहा गाया टाकायच्या, दहा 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 गाया आणि असे चार पाच म्हशी आपलं नियोजन होईल.
आणायच्या होत्या. आरामशीर सांभाळू शकता तुम्ही.
हो नाही बरोबर.
जर त्रासच नाही आज गोठ्यामध्ये, समस्या नाही काही, तर तुम्ही आरामशीर सांभाळू शकता ना.
तसं लोक मिल्क चार्जर वापरत नाही, त्यामुळं लोकांच्या गोठ्यामध्ये आजारी पण पडायची जास्त हे आहे.
हा,
काही काहींच्या गोट्यावर रोज डॉक्टर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, बरोबर आहे. प्रमाण जास्त आहे, बरोबर आहे.
तसं आपल्या गोट्यावर आजपर्यंत डॉक्टर नाही आहे, गाई खाली झाल्यापासून नाही,
डॉक्टर नाहीच आहे काही. बर, म्हणजे जे चारा खाणे असेल किंवा काही समस्याच नाही गोठ्यामध्ये सध्या जर पाहिलं तर, बरोबर आहे ना?
काहीच नाही अजिबात.
बर, आता
आणि ही गाई आहे ना थोडी आमची, म्हणजे तिला वातासारखा प्रॉब्लेम होता मागच्या पायाला.
बर बर
तो मिल्क चार्जर वापरायला लागल्यापासून तो सुद्धा क्लिअर झालाय.
म्हणजे काय लगडत होती का?
हो, म्हणजे अशी नॉर्मल कधी चालली ना तर अशी घसरून पडल्यासारखी होत होती, पण ते क्लिअर झालेलं आहे.
हा बर, म्हणजे एक पाय सोडूनच द्यायची ती समजा.
हो, सोडून.
बर बर. आता क्लिअर उभा आहे,
हा, एकदम क्लिअर आहे आता, आता नाही अडचण.
आता अडचणच नाही काही.
हम्म.
बरं, आता गाई एवढ्या शांत असायच्या का गोठ्यामध्ये?
हो, अशा शांत असतात.
म्हणजे मिल्क चार्जर चालू केल्यापासून पूर्वी काय कंडिशन होती?
पूर्वी दूध वगैरे काढून घेत नव्हत्या किंवा मग अशा पळत होत्या.
पळत होत्या इकडून तिकडं.
हो.
बर बर बर. आता एकंदरीत जर बघायचं झालं तर सगळी परिस्थिती खूप चांगली आहे. आणि तुम्ही तुमच्या गोठ्यामध्ये ज्या काय शेळ्या तुम्ही पाळलेल्या तुम्हाला आवड म्हणून, तर तिचा एक अनुभव सांगत होता, काय अनुभव आहे तिचा?
हा, एक शेळी. हो. ती मिल्क चार्जर जर नसेल तर ती खुराकच खात नाही त्यांच्यासोबत.
हो बर, पाहिजेच.
तिला मिल्क चार्जर पाहिजे म्हणजे पाहिजे. हो.
तुम्ही जर डबा ठेवला तर स्वतःच येऊन ती काय करते,
हा, स्वतः स्वतः खाती, डायरेक्ट झाकण काढून खाते.
झाकण काढून स्वतः खाते ती, म्हणजे ती वाटवाट बघत नाही मालकाने टाकलं पाहिजे म्हणून.
हो. नाही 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 नाही, काय नाही.
बर बर बर.
आता.
अं, चालेल, खूप चांगला अनुभव आहे सर. बरं, तुम्हाला इथं मार्गदर्शन बुद्धगड सर करतात, तर तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हा, आपली शॉप टाकळी ढोकेश्वर येथे आहे. S C T वैदिक श्री स्वामी समर्थ कृषी सेवा केंद्र. माझा मोबाईल नंबर आहे सत्त्याण्णव त्रेसष्ट दहा बेचाळीस पंधरा.
चालेल, धन्यवाद सर.